जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak 15वा आत्मदशक समास 8वा सूक्ष्म जीव निरूपण नाम। श्रीराम समर्थ। रेणूहून सूक्ष्म किडे, त्यांचे आयुष्य निपटची थोडे, युक्ती बुद्धी तेणेची पाडे तयामध्ये। ऐसे नाना जीवासती, पाहो जाता न दिसती, अंतःकरण पंचकाची स्थिती तेथेही आहे। त्यापुरते त्यांचे ज्ञान, विषये इंद्रिये समान, सूक्ष्म शरीरे विवरोन पाहतो कोण। त्यास मुंगी महाथोर, नेणो चालिला कुंजर, मुंगीस मुताचा पूर ऐसे बोलती। ते मुंगी समान शरीरे, उदंड असती लहान थोरे, समस्तांमध्ये जीवेश्वरे वस्ती कीजे। ऐसिया किड्यांचा संभार, उदंड दाटला विस्तार, अत्यंत साक्षेपी जो नर तो विवरोन पाहे। नाना नक्षत्री नाना किडे, त्यास भासती पर्वता एवढे, आयुष्य ही तेणेची पाडे उदंड वाटे। पक्षा एवढे लहान नाही, पक्षा एवढे थोर नाही, सर्प आणि मत्स्य पाही येण्याची पाडे। मुंगीपासून थोर थोरे, चढती वाढती शरीरे, त्यांची निर्धारिता अंतरे कळू येती। नाना वर्ण नाना रंग, नाना जीवनाचे तरंग, एक सुरंग एक विरंग किती म्हणोनी सांगावे। एके सुकुमारे एके कठोरे, निर्माण केली जगदेश्वरे, सुवर्णासारिखी शरीरे दैदिप्यमाने। शरीरभेदे आहारभेदे, वाचाभेदे गुणभेदे, अंतरी वसीजे अभेदे एकरूपे। एक त्रासके एक मारके, पाहो जाता नाना कौतुके, किती एक अमोलिके सृष्टीमध्ये। ऐसी अवघी विवरोन पाहे, ऐसा प्राणी कोण आहे, आपल्या परुते जाणोनी राहे किंचित मात्र।
नवखंड हे वसुंधरा, सप्त सागरांचा फेरा, ब्रह्मांडा बाहेरील निरा कोण पाहे. त्या निरामध्ये जीवासती, पाहो जाता असंख्याती, त्या विशाळ जीवांची स्थिती कोण जाणे. जेथे जीवन तेथे जीव, हा उत्पत्तीचा स्वभाव, पाहता याचा अभिप्राव उदंड असे. पृथ्वीगर्भी नाना निरे, त्या निरामध्ये शरीरे, नाना जिनस लहान थोरे कोण जाणे. एक प्राणी अंतरिक्षासती, तेही नाही देखिली क्षिती, वरीच्यावरी उडोन जाती पक्ष फुटल्यानंतरे. नाना खेचरे आणि भूचरे, नाना वनचरे आणि जळचरे, 84 लक्ष योनी प्रकारे कोण जाणे. उष्ण तेज वेगळे करुनी, जेथे तेथे जीवयोनी, कल्पनेपासून होती प्राणी कोण जाणे. एक नाना सामर्थ्य केले, एक इच्छेपासून झाले, एक शब्दासरीसे पावले श्रापदेह. एक देह बाजीगरीचे, एक देह ओडंबरीचे, एक देह देवतांचे नाना प्रकारे. एक क्रोधापासून झाले, एक तपापासून जन्मले, एक उश्रापे पावले पूर्वदेह. ऐसे भगवंताचे करणे, किती म्हणून सांगणे, विचित्र मायेच्या गुणे होत जाते. नाना अवघड करणी केली, कोणी देखिली ना ऐकिली, विचित्र कळा समजली पाहिजे सर्वे. थोडे बहुत समजले, पोटापुरती विद्या शिकले, प्राणी उगेच गर्वे गेले मी ज्ञाता म्हणूनी. ज्ञानी एक अंतरात्मा, सर्वामध्ये सर्वात्मा, त्याचा कळावया महिमा बुद्धी कैची. सप्तकंचुक ब्रह्मांड, त्यात सप्तकंचुक पिंड, त्या पिंडामध्ये उदंड प्राणी असती. आपुल्या देहातील न कळे, माते अवघे कैचे कळे, लोक होती उतावळे अल्पज्ञाने. अणुरेणू ऐसे जिनस, त्यांचे आम्ही विराट पुरुष, आमुचे उदंडची आयुष्य त्यांच्या हिशेबे.
त्यांच्या रीती त्यांचे दंडक, वर्तायाचे असती अनेक, जाणे सर्व ही कौतुक ऐसा कैचा. धन्य परमेश्वराची करणी, अनुमानेना अंतःकरणी, उगीच अहंता पापिणी वेडा लावी. अहंता सांडून विवरणे, कित्येक देवाचे करणे, पाहता मनुष्याचे जिणे थोडे आहे. थोडे जिणे अर्धपुडी काया, गर्व करीती रडाया, शरीर अवघे पडाया वेळ नाही. कुश्चिळ ठाई जन्मले आणि कुश्चिळ रसेची वाढले, यास म्हणती थोरले कोण्या हिशेबे. कुश्चिळ आणि क्षणभंगुर, अखंड व्यथा चिंतातूर, लोक उगेच म्हणती थोर वेडपणे. काया माया दो दिसांची, आदी अंती अवघीचीची, झाका तापा करून अवघीची थोरी वदाविती. झाकिले तरी उपंडर पडे, दुर्गंधी सुटे जिकडे तिकडे, जो कोणी विवेके पवाडे तोची धन्य. उगेची कासया तंडावे, मोडा अहंतेचे पुंडावे, विवेके देवास धुंडावे हे उत्तमोत्तम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्मजीव निरूपण नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.